नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दिनांक 12 रोजी रस्ता सुरक्षा अभियान जानेवारी 2026 अंतर्गत महाड कॅम्प येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण रायगड मार्फत श्री माधव सूर्यवंशी साहेब आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती मीरा लाड, सहपोलीस निरीक्षक, वाहतूक विभाग, माणगाव पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने हेल्मेट रॅली, मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. शिकाऊ अनुज्ञप्ती, पक्की अनुज्ञप्ती आणि इतर कार्यालयीन कामकाजासाठी आलेल्या उमेदवारांना तसेच उपस्थित वाहन चालक मालकांना हेल्मेट आणि सीट बेल्टचं महत्त्व तसेच रस्ता सुरक्षेच्या नियमाविषयी मार्गदर्शन करून रस्ता सुरक्षेची प्रतिज्ञा घेतली गेली. सदर कार्यक्रमाचं नियोजन सूर्यकांत गंभीर, मोटार वाहन निरीक्षक किरण लोंढे, मोटार वाहन निरीक्षक गुलाब सोळंकी, सह मोटार वाहन निरीक्षक अक्षय तूप समुद्रे, सह मोटार वाहन निरीक्षक विशाल जाधव, सह मोटार वाहन निरीक्षक आणि सर्वच उपस्थित चालक यांनी केलाय. रस्ता सुरक्षेचे नियम पाळा, अपघात टाळा असं देखील यावेळी सांगण्यात आले. सचिन पवार, kokanvarta news, Mahad, Raigad.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.